आता भाऊंनी जे काही प्रश्न उपस्थित केले, सायकली वाटल्यात, आरोग्य शिबिर घेतलेत, तर माझा प्रश्न आहे डॉक्टर अस्मिता रणपिसे यांना. त्या काय सासवडच्या नगरसेविका आहेत, शिवसेनेच्या चिन्हावर त्या निवडून आलेल्या आहेत, अत्यंत अभ्यासू नगरसेवक, कार्यक्षम नगरसेवक म्हणून त्यांची ख्याती आहे. तर तुमचं खासदार सुप्रिया सुळेंनी या मतदारसंघामध्ये केलेल्या कामासंबंधी की जे आता भाऊंनी सांगितले याबद्दल तुमचं काय मत?
जय महाराष्ट्र. प्रथमतः मी तुम्हाला या दोन मुद्द्यांवरतीच एक्सप्लेनेशन देऊ इच्छिते. आरोग्य शिबिरं घेतली याच्यासाठी केंद्र सरकारकडून किती निधी आणला तुम्ही, तो निधी किती वापरला हे जास्त महत्त्वाचं आहे. आरोग्य शिबिरांमध्ये तुम्ही वेगवेगळ्या संस्थांना मदतीला घेतलं, त्या दिवशी 14,000 पेशंटची तपासणी तुम्ही केली म्हणून जाहीर करता. मला एकच सांगा की एवढी मोठी टीम तुम्ही उपलब्ध केलीच कशी आणि एवढे पेशंट तुम्ही चेक करून खरंच त्यांचे उपचार झाले का? बरं, तुम्ही त्यांना अवयवदान केले, पण अवयवदान केलेल्या किती लोकांना खरंच गरज होती की बाबा खरंच त्या लोकांना गरज असताना त्या गोष्टी मिळाल्यात का? डॉक्टर पेशाचा खरंच म्हणायला गेलं तर अपमान आहे हा की बाबा त्यांच्या भावनांशी खेळून तुम्ही या गोष्टींचा आरोग्य शिबिराचा गवगवा केलात. बरं, दुसरी गोष्ट, सायकल वाटप, चष्मे वाटप, चप्पल वाटप, कंपास वाटप, ह्या सगळ्या गोष्टी करून तुम्ही काय दाखवायचं हे ठेवलंय की पुरंदरची जनता एवढी मागासलेली आहे की त्यांच्याकडे साधे सायकल घेणे इतपत पैसे नाही आहेत. प्रत्येक शेतकरी हा साधारणतः टू व्हीलर खरेदी करू शकतो एवढी त्याची ताकद असताना तुम्ही सायकल त्याच्या दारात उभी करून काय दाखवून देताय की तुम्हाला आम्ही किती मागासलेलं ठेवलंय? मग तुम्हाला ह्या सगळ्या सुविधा द्यायच्यात तर तुम्ही बारामती, इंदापूर ह्या भागामध्ये का देत नाही? आणि आत्ताच्या जर इलेक्शनच्या संदर्भात तुम्ही असं म्हणत असाल तर मला फक्त एकच वाक्य बोलू इच्छिते की ज्या पक्षामध्ये ज्येष्ठांचा अपमान केला जातो, ज्यांना अपमानास्पद वागणूक दिली जाते, त्या साहेबांच्या मुलीला आम्ही नवीन असणाऱ्या राजकारणातल्या व्यक्तींनी काय शिकवावं? आणि दुसरी गोष्ट अशी की इंदिरा गांधी सारख्या जर ज्येष्ठ नेत्या इलेक्शन हारू शकतात तर सुप्रिया सुळे तुमची काय चीज आहे?
धन्यवाद, धन्यवाद डॉक्टर. रागिनी जाधव यांना आहे. सुप्रिया सुळे यांनी काल परवा दिवशी निरेमध्ये जाहीर केलं की या भारत देशामध्ये, भारत देशातील लोकशाहीचा मला अभिमान आहे की ज्या देशामध्ये महिला पंतप्रधान झाल्या की जे अमेरिकेतही घडलेलं नाही, परंतु बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये इतर दुसरी कोण महिला नाही का? का काँग्रेसला कोणाला तरी खासदारकी ही पूर्वी काँग्रेसची होती, आता सुप्रिया सुळे मागताय, पवार साहेबांच्या त्या कन्या आहे. तर काँग्रेसनी शंकरराव बाजीराव पाटील असताना सातत्यानं ही सीट जिंकलेली होती. पवार साहेब पहिले मुख्यमंत्री झाले ते भारतीय जनता पक्षाच्या पाठिंब्यावर झाले पहिल्यांदा मुख्यमंत्री. त्यानंतर काँग्रेसवर टीका, सोनिया गांधींच्या परदेशी मुद्द्यावर टीका केली आणि पुन्हा ते 10 वर्ष काँग्रेसमध्ये कृषी मंत्री झाले. महाराष्ट्रामध्ये 2014च्या निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी हा असा महाराष्ट्रातला पक्ष आहे की ज्यांनी निवडणुकीचे निकाल जाहीर व्हायच्या अगोदर भारतीय जनता पक्षाला बिनशर्त पाठिंबा जाहीर केला. ही पवार साहेबांची भूमिका आहे. म्हणजे पवार साहेब सातत्यानं भारतीय जनता पक्षाचा पाठिंबा घेतात, पाठिंबा देतात, काँग्रेसमधून बाहेर पडतात, सोनिया गांधींच्यावर टीका करतात. आज पुन्हाच ते आघाडीत जाऊन राहुल गांधींचे त्या ठिकाणी कौतुक करत आहेत. मग ही अशा प्रकारची द्विधा मनस्थिती पवार साहेबांची आहे. मग या परिस्थितीमध्ये काँग्रेस पक्ष या पुरंदर हवेलीमध्ये बारामती मतदारसंघामध्ये विशेषतः महिलांना याचा काय फायदा झाला सुप्रिया सुळेंकडून की जेणेकरून तुम्ही काँग्रेसला मतदान करायला मुलींना, महिलांना आव्हान करणार आहात, तरुणांना आव्हान करणार आहात, याचं उत्तर आपण द्यावं.
निर्विवाद आघाडीच्या आजपर्यंत आमच्या बारामती मतदारसंघातून आमच्या आघाडी पक्षाचा उमेदवार निवडून आलेला आहे आणि तो येणार हे निश्चित. आणि आमच्या बारामती संघाच्या उमेदवार सुप्रियाताई सुळे ह्यावेळेसही निवडून येणार, ह्यात काही दुमत नाही. तुम्ही जर का हा प्रश्न असेल, जर का हा कोणाच्या मनात प्रश्न उद्भवला असेल तर मी नक्कीच म्हणेन की सलग संसदरत्न पुरस्कार मिळवणं ही काही छोटी गोष्ट नाही आहे किंवा विरोधकांवर टीका करणं इतकी तरी छोटी किंवा साधी गोष्ट तरी नक्कीच नाही आहे. आणि हा त्या व्यक्तीच्या कार्यकर्तृत्वाचा एक गुणगौरव आहे आणि तो भारतातील लोकशाहीने तो प्रदान केलेला आहे. आणि जर सर तुम्ही प्रश्न विचारला की पुरंदरमधील युवतींनी जर सुप्रियाताईंना मी आव्हान का करेल की सुप्रियाताईंना जर तुम्ही मतदान करावं त्यांना, तर मी तुम्ही म्हटलं की असं कोणी कर्तृत्व, कोणी नेतृत्व आहे का नाही महिलांमध्ये की जे कोणी उभं करणार, तर मी नक्कीच म्हणेल की आजपर्यंत अशा कुठल्याही महिलेने, कुठल्याही युवतीने मुलींसाठी एक राजकीय क्षेत्रात सुद्धा व्यासपीठ तयार व्हावं, त्यांनाही त्यांचं राजकीय क्षेत्रामध्ये कर्तृत्व निर्माण करता यावं असं त्यांनी एक व्यासपीठ निर्माण करून दिलं मुलींसाठी. आणि त्याच्यानंतरनं मुलींच्या खेडेगावातील काही मुली असतात, खरंच काही लोकांची परिस्थिती असते की ज्या स्वतःची सायकली घेऊ शकत नाहीत, त्यांच्यासाठी त्यांच्या शिक्षणाचा विचार केला. सायकली अशा कोणालाही वाटलेल्या नाही आहेत, शाळकरी मुलींनाच वाटलेल्या आहेत.
खासदार म्हणून सायकल वाटप करणं हे खासदारांचं काम आहे का? केंद्राचा निधी किती आणला?
आणि याच्या मागच्या 5 वर्षात का नाही केलं? याच वर्षी का सायकल वाटप केलं? याच्या मागच्या का नाही केलं?
मतदारांना प्रलोभन दिले.
याच्या मागच्या परिस्थितीत का नाही केलं?
जिल्हा परिषद आणि केंद्राकडून निधी
तुमचा प्रश्न एवढाच आहे की का मतदान युतींनी करावं, त्याचं उत्तर त्यांनी द्यावं ना, का करावं?
विषय काढला कोणीतरी. प्रलोभन हे स्वतःच्या चॅरिटेबल फंडातून त्यांनी वाटप केले सर.
हो ना, मग ते charitable
शासनाच्या निधीतून ज्यावेळेस तुम्ही प्रलोभन दाखवता, गेले 2-3 महिने सातत्यानं जाहिरातबाजी चालली. कुठलाही पेपर उघडला की त्याच्यावरती 3-4 पानं जाहिराती शासकीय पैशातून चालली. हे प्रलोभन नाही का?
सायकली वाट चांगली गोष्ट आहे.
तुम्ही एक गोष्ट लक्षात घेत नाही. ऐका सर, तुमच्या प्रश्नाचं मी उत्तर देतो. तुम्ही एक गोष्ट लक्षात घेत नाही, सायकल वाटप हा फक्त आत्ताचा मुद्दा आहे. याच्यापूर्वी सुप्रियाताईंनी बेटी बचाव बेटी पढाओ, मेळघाटच्या अभयारण्यात त्या ठिकाणी कुपोषित मुलांच्या करता केलेलं काम असेल, तुम्ही हे विसरताय.
भाग्यश्री योजना
केंद्राच्या पुरंदरमध्ये किती निधी आणला?
केंद्रात आता रेल्वेचं
पुरंदरसाठी किती निधी आणला?
मान्य सरकार मुळात सर तुम्ही एक गोष्ट विसरताय की शासन विरोधात आहे, विरोधी पक्षाच्या खासदारांना आमदारांना निधी आणण्यात किती कमतरता येतात.
10 वर्ष केंद्रीय, 15 वर्ष
या एका मुद्द्यावर बापूंनी 5 वर्ष, या एका एक मिनिट एक मिनिट, या एका मुद्द्यावर बापूंनी 5 वर्ष परत त्या ठिकाणी टर्म लढवण्याचा प्रयत्न केला. गेल्या 5 वर्षापूर्वी शासन आमचं नाही राज्यात, यावेळेस मला शासनात जाता येईल. एक मिनिट एक मिनिट एक मिनिट एक मिनिट, तेच सांगतोय.
दुसरी गोष्ट सर अशी आहे, साधी सोपी सरळ गोष्ट आहे.
त्यांना काय म्हणायचं ऐकू तर घ्या, आम्हाला ऐकू द्या. माझं एक मिनिट एक मिनिट, आपण उत्तर देऊ द्या.
शेतकरी म्हणून ऐकू द्या आम्हाला.
आप्पा मागच्या वेळेस 5 वर्ष सुप्रियाताई खासदार होत्या,
आम्हाला ऐकू द्या.
बरोबर.
पवार साहेब केंद्रात कृषी मंत्री होते.
बरोबर.
मागच्या 5 वर्षात केंद्राचा किती निधी आणला पुरंदरमध्ये?
सर आज मला एक सांगा, तुम्ही ज्यावेळेस हा प्रश्न आम्हाला विचारता त्यावेळेस सत्ताधाऱ्यांनाही हा सत्ता असताना त्यांच्या माध्यमातून केंद्रातला आपल्या पुरंदर तालुक्यात किंवा बारामती मतदारसंघात किती निधी आला याचं उत्तर कोण देईल का?
कुठली मोठी योजना आणली?
नाही देऊ शकत तुम्ही, कारण तुम्ही निधी देण्याचाच प्रयत्न केला, निधी देण्याचाच प्रयत्न केला. फक्त जाहिरातबाजी असेल, फक्त जाहिरातबाजी, फक्त आम्ही हे करू हे ते करू.
योजना राबवलेल्या तेवढ्या योजना आहेत.
कुठल्या योजना? कागदावर योजना असून उपयोग नाही. योजनेचं इम्प्लिमेंटेशन झालं पाहिजे. कागदावर योजना असून उपयोग नाही. कागदावर सगळ्याच योजना आहेत. किती योजना आहेत? शिवाजी महाराजांचं स्मारक कागदावर आहे, आंबेडकरांचं स्मारक कागदावरती आहे, 15 लाख त्या ठिकाणी अजून मिळाले नाही. दाऊद त्या ठिकाणी परदेशात आहे. अहो, किती सर, किती मुद्दे सांगता येतील? किती मुद्दे सांगता येतील?
मला एकच प्रश्न आहे भाऊ, एक मिनिट, केंद्राच्या निधीबद्दल तुम्ही नंतर सांगा. मला एकच मिनिट सर, सर एकच मिनिट, की जो तुमचा खासदार निधी आहे तो सुद्धा
अजिबात नाही, चुकीची माहिती पसरवू नका. खासदार निधी 101% खर्च झालाय. खासदार निधी 101% खर्च झालाय बाळासाहेब. 12 कोटी 65 लाख रुपये खर्च झालेले आहेत ताईंचे. उगाच तुमच्या सरकारची हीच भूमिका आहे ना, जे असेल ते दिशाभूल करायची, जनतेची दिशाभूल करणं एवढंच काम आहे तुमचं.
सुस्वागतम. सासवडच्या शांत आणि प्रशस्त परिसरात ओम एंटरप्राइजेस अँड डेव्हलपर्स निर्मित ग्रीन पार्क वास्तू प्रकल्पाच्या रूपात सर्वांना सुखवणारी आणि सामान्यांना परवडणारी सुरमई घरे आकारण्यात आली आहेत. अशा या तुमच्या स्वप्ननगरीला नक्कीच भेट द्या.
एकच मिनिट, प्रश्न असा होता की ताईंनी तालुक्यासाठी ऐका ना, तुम्हाला प्रश्न
हा म्हणता. प्रश्न सर विचारतात, तू नको विचारू.
50% निधी खर्च केला गेलाय स्वतःच्या.
प्रश्न असा होता की ताईंनी तालुक्यासाठी मागच्या 10 वर्षात काय मोठं काम केलं,
निधीतला सुद्धा. निधीतला सुद्धा.
ते उत्तर देतील ना, ते उत्तर देतील ना.
हा प्रश्न
बाकीचे कशाला प्रश्न विचारताय? त्यांना उत्तर देऊ द्या. द्या तुम्ही, आम्हाला ऐकू द्या.
मी सर फक्त
द्या उत्तर तुम्ही. बाकीचे कशाला काय बोलताय? बाकीच्यांनी कुणी बोलू नका, त्यांना उत्तर द्याऊ द्या.
जेजुरी रेल्वे स्टेशनचा प्रश्न असेल, सासवडचं सासवडचं नगरपालिकेत झालेलं जे मटन मार्केट आहे, मच्छी हाऊस, केंद्र निधीतूनच आलेलं.
उत्तर देऊ द्या.
मोठं काम आहे.
केंद्र निधीतून आलेलं.
केंद्र निधीतून आलेलं आहे.
मंदार, माहिती घ्या.
केंद्र निधीतून आलेलं आहे.
माहिती घ्या. माहिती सरकार विरोधात आहे ना.
इथे नगरसेवक आहेत ते सांगतील.
मोठं काम हो का? मला इथे बोलतायत बापूंच्या माध्यमातून काय आलं मग?
सरकारमध्ये असताना
खासदार फंड, आमदार फंड, काय आलं तालुक्यात?
मी सांगू का? सर, हो सर, मी सांगू का?
तुम्ही आता
मी बापूंच्या माध्यमातून सासवडमध्ये काय आलं ते मी सांगतो.
शिवसेनेच्या विरोधात ओरडत होता.
शिवसेनेचे तालुका अध्यक्ष
आता युती आहे आमच्या आजूबाजूला.
अहो, आज झाली होती.
सासवड पुरतं जरी बोलायचं झालं,
शिवसेनेच्या सासवडच्या
सासवड पुरतं जरी बोलायचं झालं तरी आदरणीय सरांना मी सांगू इच्छितो आणि आदरणीय आप्पांना देखील सांगू इच्छितो की गेल्या 30-40 वर्षात लोकसभा मतदारसंघातला एक विधानसभा मतदारसंघ हा सासवड असताना सुद्धा जेवढा निधी गेल्या 30-40 वर्षात कुणी देऊ शकलं नाही, म्हणजे आदरणीय लोकसभा सदस्य असतील किंवा विधानसभा सदस्य असतील, ते जेवढा निधी एकत्रित देऊ शकले नाही तेवढा निधी आज सासवडला गेल्या 5 वर्षात आदरणीय मंत्री महोदयांनी माननीय विजय बापूंनी इथे दिला आहे. त्याच्यातले मी तुम्हाला संक्षिप्त असं विवरण द्यायचं म्हटलं तर सासवडमध्ये कमीत कमी 27 ते 28 ह्या सासवडच्या आजूबाजूला शेतकऱ्यांसाठी मोठ्या प्रमाणात बंधाऱ्यांची कामं झाली. जवळपास 14 ते 15 पेविंग ब्लॉकची कामं झाली. सर, आपण त्याला साक्षीदार आहात, आपल्या घराजवळचीच ते काम आहे. त्याच्यानंतर कमीत कमी कार्पेट आणि BBMची कामं 9 ते 10 कामं कार्पेट BBMची सासवड शहरामध्ये झाली. तदनंतर जर बोलायला गेला तर ह्या प्रकारची एकत्रित कामं 6 ते 7 कोटीची सासवडमध्ये आदरणीय बापूंच्या माध्यमातून गेल्या फक्त 4 ते 5 वर्षात झालेली आहे. आणि प्रत्येक वेळेस आम्ही काम सुचवलं, सासवडच्या नागरिकांनी काम सुचवलं आणि 6 महिन्यात ते इम्प्लिमेंट करून काम प्रत्यक्षात सुरू होऊन त्याचं उद्घाटन केलं. अशी परिस्थिती गेल्या 4 ते 5 वर्षात सासवडमध्ये आहे. इतरही कामांविषयी जर सांगायचं म्हटलं तर अगदी आत्ता आत्ताची तुमची ह्याची मंजुरी आली ड्रेनेज लाईनची, त्यासुद्धा माध्यमातून बापूंनी त्या कामाचा देखील भरपूर पाठपुरावा करून त्यालासुद्धा शासन पातळीवर जी जी म्हणून मदत करता येईल ती ती मदत झाली. आणि मी फक्त एक क्रॉस चेक करायला गेलो, फक्त आपण एवढंच म्हटलं की बाकीच्या निधीचं जाऊ द्यात, केंद्रातल्या निधीचं जाऊ द्यात, पण आदरणीय सुप्रियाताईंनी जो स्वतःचा स्वनिधी म्हणून जो मिळतो 15 कोटी रुपये, त्यातला सुद्धा कालच्या पेपरला बातमी आहे की निम्मा 25 कोटी रुपये, त्यातला सुद्धा सर्वात कमी खर्च म्हणजे निम्मा 50% निधी हा आदरणीय सुप्रियाताईंनी खर्च केला. त्या बाबतीत फक्त आम्हाला सर्वांना तुम्ही उत्तर द्यावीत की ह्या बाबतीत तुम्ही काय केलं.
धन्यवाद, धन्यवाद. इथं शेतकरी संघटनेचे नेते आलेले आहेत, दिलीपांना गिरमे गेले अनेक वर्ष शेतकऱ्यांच्या प्रश्नावर ते भांडतायत, सर्व पातळीवर त्यांचा लढा आहे, ते उच्च शिक्षित आहेत. त्यांना माझा असा प्रश्न आहे की शेतकऱ्यांना कर्जमाफी दिली, शेतकऱ्यांना अनेक सवलती दिल्या, प्रत्यक्ष कर्जमाफी किती दिली, पवार साहेबांनी केंद्रातून सवलती दिल्या, परंतु शेतकऱ्यांच्या आत्महत्या काही थांबलेल्या नाही, याबद्दल आपलं मत काय?
वस्तुस्थिती अशी आहे की शेतकरी संघटना ही NGO आहे आणि शेतकरी संघटनेचं काम करत असताना कुठला पक्ष काय करतो, कुठल्या व्यक्ती काय करतात हे आम्हाला काय घेणं देणं नाही आहे. आम्हाला फक्त शेतकऱ्यांसाठी जे लोकप्रतिनिधी म्हणून आम्ही शेतकरी किंवा मतदार म्हणून निवडून देतो त्यांच्याकडे आम्ही अपेक्षा ठेवतो की आमच्या शेतकऱ्यांना असं नुकसान झालं नाही पाहिजे आणि नुकसान जे होतं ते नैसर्गिक आपत्तीतून होतं. परंतु मला असं म्हणायचं आहे की 91 साली ज्यावेळेला आर्थिक धोरण, त्या जागतिक आर्थिक धोरण, खुलं आर्थिक धोरण घेतलं, त्यावेळेला त्या धोरणामध्ये त्यावेळेला ठरवलं गेलं की 65% अनुदान दिलं गेलं पाहिजे शेतकऱ्यांना. त्याची राबवणूक करत करत ते काही प्रमाणात झालं नसावं, त्याची अंमलबजावणी ह्यानं आम्ही पोळलो शेतकरी 14 सालापर्यंत. आणि त्याची जाणीव आम्हाला झाल्यानंतर आम्हाला असं वाटलं की आता हे अंमलबजावणी झाली नाही आहे, कदाचित झाली नसेल, त्याच्याशी आम्हाला काही घेणं देणं नाही आहे. आम्ही शेतकरी म्हणून पाहतो, व्यक्ती म्हणून राजकारणी म्हणून कुणाकडे आम्ही लक्ष देत नाही आहे. आणि आम्ही सगळे शेतकरी, चला मोदी लाट आली, चला आपण आता त्या ठिकाणी बदल करू, आपल्या अपेक्षा आहेत आणि त्यांनी आम्हाला त्या ठिकाणी कर्जमाफी देऊ म्हटलं, प्रत्येक मतदाराच्या खात्यावरती 15 लाख देऊ म्हटलं, कर्जमाफी देऊ, 15 लाख देऊ, अनेक सुविधा देऊ शेतकऱ्यांना, हमी भाव देऊ हे सांगितलं गेलं. आम्हाला लोकांना काय पाहिजे? शेतकऱ्यांना हमी भाव पाहिजे. कर्जमाफी का पाहिजे? निसर्गामुळे आम्ही नुकसानीत जातो. आम्ही आमच्या जाणीवपूर्वक पैसा कुठे खर्च केला म्हणून नुकसानीत जात नाहीये, निसर्ग आमच्यावरती कोपतो आणि ह्याच्यासाठी जागतिक आर्थिक धोरण जे स्वीकारलं गेलं त्या 65% अनुदानाच्या धोरणातून ते त्या ठिकाणी मिटवलं गेलं पाहिजे, ही त्यातली भूमिका होती. म्हणून मागच्या जे काय आमदार असतील, खासदार असतील, त्यांना आमचं असं म्हणणं होतं की तुम्ही ते त्या आमच्यापर्यंत पोहोचवा, पण ते पोहोचवलं गेलं नाही 14 पर्यंत आणि त्याचा परिणाम आम्ही मोदी सरकारच्या मागे गेलो. काय झालं, काय मिळालं आम्हाला? मिळालं आमच्या मालाला तर बाजारभाव मिळालाच नाहीये, हमी भावाचं तर नावच काढू नका, कर्जमाफी काय दिली तुटपुंजी, आणि आम्ही अभ्यास करतो, अभ्यास करतो, अभ्यास करतो, गेली 2 वर्ष अजून अभ्यास चाललाय. मला सांगा, 5 एकराच्या आतल्या शेतकऱ्याचं नुकसान होतं, 5 एकराच्या वरच्या शेतकऱ्याचं नुकसान होत नाही का हो? त्यांनी जर 2 लाख खर्च केले तोही नुकसानीत जातो आणि 5 एकरवाला सुद्धा नुकसानीत जातो. मग 5 एकरवाल्यालाच तुम्ही त्या ठिकाणी कर्जमाफी देता, इतरांना का देत नाही? आणि त्या अभ्यासापोटी अजूनही कर्जमाफी पूर्ण झाली नाही, हमी भाव दिला गेला नाहीये. आणि दुसरं, नुसतंच लोकप्रतिनिधी खोटं बोलतायत, मग आम्ही ह्या मार्गातून उत्पादन वाढवू, उत्पादन वाढवताय, अहो उत्पादन वाढलं तर बाजारभावाचं कुणी द्यायचे आम्ही? उत्पादन वाढलं तर हमी नाहीये. आमचं म्हणणं आहे उत्पन्न वाढवण्यासाठी जे काही प्रयत्न करायला पाहिजे ते केले गेले पाहिजेत. ते प्रयत्न आधी ह्या आता सरकारने, मोदी सरकारनं किंवा फडणवीस सरकारनं अजिबात केले नाहीत. आणि म्हणून 2011-12 साली शेतकरी संघटनेला ह्या बारामती लोकसभा मतदारसंघातील पुरंदर मतदारसंघामध्ये काय योजना राबवाव्यात याच्याविषयीचा संपूर्ण आराखडा मी आज आणला नाही. यांनी मला कल्पना दिली असती तर मी घेऊन आलो असतो. संपूर्ण आराखडा मी शासनाकडे दिलेला आहे. 11 साली दिला, 12 साली दिला आहे, 14 साली सुद्धा दिलेला आहे. आणि ज्या पाण्यावरती आतापर्यंत पुरंदरच्या लोकसभेच्या इलेक्शन झाल्या, आमदारकीचे इलेक्शन झाल्या, पाण्याच्या प्रश्नावरती झाल्या, पाण्यासाठी कुणीही प्रयत्न केला नाही. प्रत्येक जण येतो तो खोटं बोलला, म्हणून ह्या भावनेतून आम्ही मोदी सरकारला दिलं आणि तेच फळ 14ला आम्ही देऊन सुद्धा आमच्या पोटी आलं. आम्हाला अजूनही थापा मारल्या जात आहेत. आणि आता काय म्हटलं जातं, गुंजवणीचं पाणी 1016 कोटी, अहो 1313 कोटी 75 लाख रुपयाचं फक्त एस्टिमेट आहे आणि 281 कोटी पूर्ण बंधाऱ्यावरती खर्च झालेला होता. परंतु काही कायदेशीर अडचणी त्याच्यावर स्थगिती होती म्हणून ते बंधारा थांबला होता. स्थगिती ह्या 2016 साली उडल्या गेल्या म्हणून 17 साली 5 कोटी फंड फक्त टाकला गेला आणि त्याच्यातून पिचिंग झालं. पिचिंग 18 साली 5 कोटी टाकलं फंड आणि त्याच्यावरती त्यांनी सांडवा टाकला. मला सांगा, आज रोजी फंड झिरो आहे आणि झिरो फंड असताना हे जे कोटेशन काढलं, कोटेशनला मुदत सर्वसाधारण किती असते? 45 दिवसापर्यंत असते, मला मान्य आहे, परंतु त्याला मुदत घातली जाते. ह्याच्या मुदत म्हणजे 4 वर्ष. का ॲडव्हान्स बुकिंग केलं का लोकप्रतिनिधींनी 4 वर्षामध्ये स्कीम करू म्हणून? झिरो फंड असताना कोटेशन काढलं. एक्झिक्युटिव्ह इंजिनियरला मी प्रश्न विचारला, कोटेशन काढता येतं का? 21 मुद्दे दिलेत, एकाही प्रश्नाचं उत्तर दिलं नाही. तुम्हाला पाहिजे तर मी 21 प्रश्न देतो, त्यातलं एकही एक्झिक्युटिव्ह इंजिनियर खात्यानं प्रश्न दिलाय, तुम्ही समक्ष या, तुम्हाला माहिती देतो. गरज काय आहे? रेकॉर्डवर द्या, आम्हाला पब्लिकला द्यायचं असतं, शेतकरी म्हणून द्यायचं. कुठला राजकीय पुढारी किंवा व्यक्ती यांच्या विरोधात आम्ही काम करत नाहीये, पक्षाच्या विरोधात तर करतच नाही, शेतकऱ्यांच्या हितासाठी करत असतो. आणि जे खोट्या भावनेतून आतापर्यंत म्हटलंय गुंजवणीचं पाणी 4 वर्षाचं बुकिंग आत्ताच का तर पुढची इलेक्शन जिंकायची. विमानतळ विकास, विमानतळ करा ना, आमचा विरोध नाहीये, पण विमानतळ हा 5-6 राज्यांसाठी होत आहे, केंद्रबिंदू पुरंदर आहे. रस्त्यामध्ये किती शेतकऱ्यांच्या जमीन जाणार आहे त्याचा विचार केला? 30 मीटर 60 मीटर पर्यंतचे रस्ते होणार आहेत, तिथं शेतकरी मरणार आहे. मग पुरंदरच्या शेतकरी जर मरत असतील, शेतकऱ्यांसाठी झटणं माझं काम आहे. आणि रस्त्यामध्ये जागा जाणार असतील, मग पुरंदर विमानतळ आहे विकासाचं साधन आहे, मान्य आहे, परंतु शेतकरी मारून तुम्ही त्या ठिकाणी विकास करू नका, शेतकरी जागवा, ही आमची त्यामध्ये भूमिका आहे. हा झाला विमानतळाचा प्रश्न, गुंतवणुकीचा प्रश्न आला. हमी भावाच्या बाबतीत तुम्ही आधी सांगितलंच आहे की जो मिळाला नाही म्हणून तुमच्या मागे गेलो, तोही आम्हाला मिळाला नाही. आणि आज कांद्याची परिस्थिती काय साहेब, शेतकरी मेंढ्यांना चारतायत, आम्ही शेतामध्ये टाकतोय, कांदा काढणीला आला काढत नाही, बाजारात गेला तर पदरचे पैसे द्यावे लागतात. अशी परिस्थिती असताना ज्या गव्हर्नमेंटला आम्ही मागच्या वेळेला निवडून दिलं त्या गव्हर्नमेंटच्या मागं आम्ही का जावं, हा आमच्या पुढचा प्रश्न आहे. म्हणून मला असं म्हणायचं आहे की ज्या सरकारच्या चांगल्या भावनेतून आम्ही मागं गेलो त्या सरकारच्या पाठीमागं जाण्यात अर्थ नाहीये. दगडापेक्षा वीट मऊ बरी, म्हणून आम्हाला विचार करावा लागणार आहे.
धन्यवाद.